ती सुपर क्लास 1 मध्ये येते. PSI जो आहे तो क्लास 3 मध्ये येतो, कॉन्स्टेबल पण क्लास 3 मध्ये येतो, पण DySP जो असतो तो सुपर क्लास 1 मध्ये येतो. सुपर क्लास 1 म्हणजे काय की तुम्ही जर ह्या समजा आपल्यापैकी DySP कोणी झाला तर तुम्ही ज्यावेळेस गेट मधून आतमध्ये तुमची गाडी येणार, तुम्ही उतरायच्या आत एक कॉन्स्टेबल येऊन तुमचा दरवाजा गाडीचा उघडले, तुम्हाला लाल दिव्याची गाडी मिळेल. हाताखाली जवळपास एका DySPच्या हाताखाली 2,000 ते 2,500 पोलीस काम करतात. ही पोस्ट मिळवण्यासाठी काय करायचंय? 8वी, 9वी, 10वी एकदम घासून अभ्यास करायचा आणि अभ्यास अभ्यासार्थी म्हणून करा, परीक्षार्थी म्हणून करू नका. हा एक गोष्ट लक्षात ठेवा. ही एक गोष्ट की अभ्यास करत असताना ती कन्सेप्ट लक्षात ठेवा, जेणेकरून त्याचा भविष्यात कुठेतरी उपयोग आपल्याला झाला पाहिजे. त्यानंतर IPS असतो. पोलीस डिपार्टमेंटमध्ये सगळ्यात वरची पोस्ट म्हणजे IPS. त्यासाठी परीक्षा जी घेतली जाते ती UPSC तर्फे घेतली जाते. आता UPSC आणि MPSC हे दोन महाराष्ट्र शासनाचं जे आहे ते महाराष्ट्र UPSC, Maharashtra Public Service Commission आणि युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे काय असतो? UPSC असतो. आता UPSC मधून जे मोठे जिल्हे असतात पुणे मुंबई सारखे, तिथं ACP आणि DCP ची पोस्ट मिळते. आणि आता सपोज सिंधुदुर्ग सारखा जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्हा आहे, त्यांचा डायरेक्टली SP किंवा ऍडिशनल SP ची पोस्टिंग आपल्याला IPS ला फर्स्ट पोस्टिंग मिळत असते. आता UPSC करण्यासाठी परत 3 फेज आहे. पहिला टप्पा असतो पूर्वपरीक्षा. पूर्वपरीक्षा ही 200 मार्कांची असते. जे पूर्वपरीक्षा पास होतील त्यांची मुख्य परीक्षा घेतली जाते. मुख्य परीक्षेमध्ये इंग्लिश एक महत्वाचा सब्जेक्ट आहे जो कंपल्सरी असतो. त्याच्यासोबत 28 राज्यभाषा आहेत, त्याच्यामधून कुठलीही एक आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर मग GS 1 आणि GS 2 असे दोन पेपर असतात. त्याला आपण जनरल स्टडी किंवा सामान्य अध्ययन भाग 1 आणि भाग 2. ह्याच्यामध्ये तुम्हाला जे आवडीचे तुमचे विषय असतील ते तुम्ही निवडू शकता. आता UPSCचा एक फंडा काय, जोपर्यंत तुम्ही इंग्लिश पास होत नाही तोपर्यंत पुढचा पेपर चेक होत नाही. म्हणजे फर्स्ट पेपर जोपर्यंत तुम्ही पास होणार नाही, तुम्ही पुढचा आउट ऑफ जरी लिहिला तरी उपयोग नाही. UPSCचा तो एक आहे. MPSC ला तसं नाही, MPSC ला सरसकट मेरिट लावलं जातं. त्याच्यानंतर शेवटचा टप्पा असतो इंटरव्ह्यू. आता इंटरव्ह्यू मध्ये तुम्ही जसे बसलाय, तुमच्याकडे असं बघून वाटतंय विज्ञानामध्ये पाठीचा कणा शिकलाय, आपले जे आधीचे पूर्वज होते, आपण माकडापासून बनलो, ठीक आहे. मध्ये एक दोन सोडून आलो आपण, गोरिला, चिंपांजी, त्यांच्या पाठीचा कणा असा थोडासा वाकडा असतो, ठीक आहे. इंटरव्ह्यूला इथंच तुम्ही फेल. बसण्याच्या स्टाईल पासून आपलं बघितलं जातं. तुम्ही येताना कसे चालत आलाय, हालत डुलत, त्याच्यानंतर तुमचं केस व्यवस्थित आहे, म्हणजे तिथं तुम्हाला एक अधिकारी म्हणून तुमच्या हातात एक पूर्ण जिल्हा द्यायचा आहे. तो जर अधिकारी असा टंगळमंगळ करत आला तर जिल्हा बी टंगळमंगळ होईल. म्हणून एक टू the point, interview मध्ये पर्सनल क्वेश्चन पासून त्यांना लिमिट नाही, कुठल्याही प्रकारचे प्रश्न ते विचारू शकतात. आता हे एक डिपार्टमेंट झालं आपलं पोलीस. आता दुसरं डिपार्टमेंट आपण घेऊया, सैन्य भरती काय असते, ठीक आहे. आता
सब्जेक्ट मगाशी सांगितलं पोलीस भरतीचे, ते जरा सांगा मुलांना, लिहून देता आले.
चालेल, विषय सांगू पोलीस भरतीचे. बरं, 100 मार्काचा पेपर असतो, त्याच्यामध्ये 25 गुण असतात मराठी व्याकरणसाठी, 25 गुण असतात गणितसाठी. आणि हे गणित बघा, 5वी, 6वी, 7वी, 8वी या 4 वर्षाचं गणित येतं. 5वी ते 8वीचं गणित जर तुमचं चांगलं झालेलं असेल तर तुम्ही पोलीस भरतीचं गणित चांगल्या प्रकारे सोडवू शकता. 25 मार्काला असतो बुद्धिमत्ता. आता बसल्यावर सरांनी सांगितलं की आपल्या शाळेतली स्कॉलरशिप मध्ये मुलं खूप चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झाले. तुम्ही जर स्कॉलरशिपची परीक्षा उत्तीर्ण होऊ शकता तर तुम्ही स्पर्धा परीक्षा हसत खेळत तुम्ही पार करू शकता. बुद्धिमत्ता असतो 25 गुणासाठी आणि 25 गुण असतात तुमचे जीके साठी, त्याला जनरल नॉलेज म्हणतात. त्याच्यामध्ये जवळपास 8 विषय असतात. त्याच्यामध्ये पहिला विषय असतो इतिहास. इतिहासामध्ये 3 प्रकार येतात. एक असतो मध्यकालीन इतिहास, एक असतो आधुनिक इतिहास आणि एक आहे पूर्वकालीन इतिहास. ह्या तिन्ही इतिहासावरती बेस 2 ते 3 प्रश्न येत असतात. त्यानंतर येतो भूगोल. भूगोलामध्ये जास्तीत जास्त प्रश्न हे महाराष्ट्राच्या भूगोलावरती येतात, एखादा दुसरा प्रश्न हा भारताच्या भूगोलावरती येतो. त्याच्यानंतर अर्थशास्त्रामध्ये काही प्रश्न येतात. राज्यशास्त्रावरती काही प्रश्न येतात. चालू घडामोडीवरती काही प्रश्न येतात.
पंचायत राजवरती काही प्रश्न येतात. पंचायत राज म्हणजे आपली ग्रामपंचायत, त्याच्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा, लोकसभा, याच्यावरती 1 ते 2 प्रश्न येत असतात. त्याच्यानंतर कृषी विभागावरती आधारित एखादा प्रश्न येतो, कुठल्या पिकावरती कुठला रोग येतो, मग त्याच्यावरती औषध कुठलं द्यायचं, आणि विज्ञानावरती 1 ते 2 प्रश्न येतात. अशा प्रकारे 100 मार्काची परीक्षा होत असते. ठीक आहे, लिहिले सगळ्यांनी?
UPSC आणि MPSC मला पण डिटेलमध्ये थोडं अजून एक्सप्लेन करायचं. चालेल. ते काय नक्की आम्ही सगळे ऐकलेलं आहे, पण नेमकं त्याचा लॉंग फॉर्म काय आहे आणि त्याचं थोडं म्हणजे थोडीशी माहिती दिली.
सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, आता MPSC ची रचना कशी असते, ती परीक्षा कधी घेते, कोणत्या प्रकारच्या परीक्षा असतात, त्याच्यातून पदं कोणती मिळतात, पद मिळाल्यानंतर त्या पदांना अधिकार कुठला असतो. आता तुमच्या जनरेशन मध्ये बघा, दोन गोष्टी खूप मॅटर करतात. पहिली गोष्ट म्हणजे काय, मला काय भेटणार आहे. आता तुमच्या मनामध्ये भरपूर प्रश्न असतात की आता तुम्ही टीव्ही मध्ये बघता की एखादा पिक्चर आपण बघितला, समजा एखादा पोलीस ऑफिसर खूप चांगलं काम करतो, दुसऱ्या दिवशी सगळ्या पोरांची इच्छा होते आपण पोलीस बनावं. एखाद्या वेळेस आपण असा पिक्चर बघतो ज्याच्यामध्ये कलेक्टर खूप चांगलं काम करतो, नंतरच आपली इच्छा काय होते, आपण कलेक्टर बनावं. सुनीता विलियम्स अवकाशात गेली, बरेच जण लगेच मग ॲस्ट्रॉनॉमी करायला बघतात. म्हणजे आपण स्थिर नाही, एका जागेवर स्थिर नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा काय, आपलं टार्गेट सेट केलं पाहिजे. आता टार्गेट सेट केल्यानंतर समजा तुम्हाला MPSCचं टार्गेट सेट करायचं, तर MPSC म्हणजे काय, मग महाराष्ट्र लोकसेवा आयोग किंवा महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस. ठीक आहे. आता ही जी MPSC आहे ही काय करते, क्लास 3 ते सुपर क्लास 1 अशा पोस्ट घेण्याचं काम करत असते. आपण क्लास 3 पासून सुरुवात करू. महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे MPSC, ठीक आहे, किंवा महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग. आता क्लास 3 मध्ये बघा STI, ASO आणि PSI या MPSC मधल्या सगळ्यात खालच्या पोस्ट. त्याच्यानंतर दुसरा टप्पा येतो गट ब. गट ब मध्ये तुमचा येतो नायब तहसीलदार, त्यानंतर BDO, त्याच्यानंतर गट विकास अधिकारी, त्याच्यानंतर येतात महसूल विभागातली काही पदं आहेत, राज्य कर निरीक्षक आहे, त्याच्यानंतर जे रजिस्ट्रार असतात जमिनीची खरेदी विक्री नोंदणी करतात, त्या सगळ्या पोस्ट ह्या गट ब मध्ये येतात. त्याच्यानंतर MPSC मधला सगळ्यात मोठा गट म्हणजे गट अ.
गट अ म्हणजे काय? क्लास 1 ऑफिसर. ह्याच्यामध्ये तहसीलदार आहे, त्याच्यानंतर सीईओ असतो जिल्हा परिषदचा, त्याच्यानंतर डेप्युटी कलेक्टर आहे, डीवायएसपी आहे, एक्साइज मध्ये जो असणारा डीसीपी म्हणतात त्याला, तो आहे. त्याच्यानंतर जे फॉरेस्ट ऑफिसर असतात आरएफओ, ती पण कुठली आहे? गट अ ची आहे. आता एमपीएससी मधून समजा गट अ ची पोस्ट आपण मिळवायची, तर गट अ साठी कुठला अभ्यास करणार आपण? 8वी, 9वी, 10वी, 11वी आणि 12वी, या 5 वर्षांचा अभ्यास आपल्याला असतो. ग्रॅज्युएशन जरी पात्रता असेल तरी तिथं स्पष्ट असं लिहिलेलं असतं की समतुल्य 12वीसाठी, म्हणजे 12वीच्या पोर्शनच्या लेवलचा पोर्शन तिथं विचारला जातो. कुठल्याही परीक्षेमध्ये आता तुम्हाला एक धडा दिलाय, त्या धड्याच्या बाहेरचं बोर्ड काही विचारू शकत नाही, त्यांना बंधन आहे. पण एमपीएससी ला तसं नाही. एमपीएससी ला भारताचा भूगोल दिलाय, त्या भारताच्या भूगोलामध्ये काही विचारू शकतात. तुमच्या गावाची माहिती पण एमपीएससी विचारू शकते. आता तुम्हाला सगळ्यांना तुमच्या गावाची माहिती आहे, पण आता मी तिकडं आलो, इथून 1000 किलोमीटर वरती माझं गाव, मला ह्या गावाबद्दल माहिती नाही. म्हणजे भूगोल अभ्यास करत असताना परिपूर्ण असा भूगोल तुम्हाला अभ्यास करावा लागेल, लिमिटलेस अभ्यास करावा लागतो आणि तो तुम्ही 100% करू शकता. खूप ठिकाणी जातो, 10 मिनिटं झाले की चुळबुळ सुरू होते, पण तुम्ही जरा सिन्सिअर दिसताय. अशी सिन्सिअर पोरांची आता आपल्या देशाला गरज आहे, आपल्या राज्याला गरज आहे. ठीक आहे, आता आपण युपीएससी बद्दल थोडंसं बघूया. युपीएससी मध्ये बघा, ज्या ज्या पोस्टच्या पुढे आय अक्षर असतं, इंडियन, अशा सगळ्या सर्व्हिसेस युपीएससी मधून येतात. बऱ्याच जणांना फक्त IAS आणि IPS या दोनच पोस्ट माहिती आहे, पण युपीएससी मधून जवळपास 18 प्रकारच्या सर्व्हिसेस आहेत. IAS आहे, IPS आहे, IFS आहे, IRS आहे, IES आहे. IRS चे दोन प्रकार आहेत, रेल्वे सर्व्हिस आहे आणि रेव्हेन्यू सर्व्हिस आहे. IFS चे पण दोन प्रकार आहेत, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस आहे, इंडियन फॉरेन सर्व्हिस आहे. त्यानंतर इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिस आहे, इंडियन रेल्वे सर्व्हिस आहे. अशा प्रकारच्या 18 पोस्टिंग युपीएससी मधून मिळत असतात. पण सगळ्यात प्रतिष्ठेची समजली जाणारी कुठली आहे? IAS. आणि 2 नंबरला जो मेरिट लागतो तो असतो IFS किंवा IPS. ठीक आहे, आता समजा आपलं टार्गेट काय आहे की आपल्याला युपीएससी करायची. आता युपीएससी ला 4 अटेम्प्ट असतात, म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये 4च वेळा युपीएससी चे मेन्स देऊ शकता, 5 वेळा तुम्हाला द्यायला अलाउड नाही. आता 4 वेळेतच तुम्हाला जर पास करायचं, दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये जाहिरात येते, जानेवारी महिन्यात जाहिरात आल्यानंतर एक पूर्ण वर्ष कालावधी जातो आणि नवीन जाहिरात येण्याच्या 8 ते 10 दिवस आधी जुन्या जाहिरातीचा निकाल लावला जातो. असे तुमच्या आयुष्यात फक्त 4 वर्ष. या 4 वर्षामध्ये तुम्ही 4 वेळा परीक्षेला बसू शकता. मग आता आपलं टार्गेट काय? बरीच मुलं काय करतात, मग पहिले 2-3 वर्ष फक्त अभ्यासात घालवतात. 2-3 वर्ष अभ्यासात घालवल्यानंतर मग परीक्षेला बसतात. आता नवीन शैक्षणिक धोरणानुसार ग्रॅज्युएशन व्हायला आता 22 वर्ष लागतील. 22 नंतर 4 वर्ष तुम्ही अभ्यासात घालवले, वय किती झालं तुमचं? 26 वर्ष. 26व्या वर्षाचा पहिला अटेम्प्ट फेल गेला. किती वर्षाचे झाले तुम्ही? 27. ती जर ही साईड असेल तर घरच्या 27 वर्षात पण थांबत नाही, खेड्यात तर थांबत नाही, शहरात एखाद्या वेळेस थांबतील पण. मग आपल्याला काय करायचं आता? आपल्याला एक टाइम बाउंड आहे, एक टाइम लिमिट आहे. तेवढ्या वयाच्या आत जर झालं तर पुढच्या संधी तुम्हाला सगळ्या मिळणार आहे. आता त्यावेळेस आईबाप चुकीचे नाहीये किंवा आपण चुकीचे नाही, आपण आपल्या लेवलला एकदम बरोबर आहे, आपण आपले प्रयत्न करतोय. आई वडिलांची पण हीच इच्छा आहे की माझं पोरग, माझी पोरगी लवकर सेटल झाली पाहिजे. मग आता बरेच UPSC holder सुरुवातीला DYSP असतात, डेप्युटी कलेक्टर असतात, PSI आहेत, म्हणजे कुठला तरी एक जॉब हातात ठेवतात आणि मग UPSC तयारी करायला घेतात. त्याचं कारण असं आहे की जागा 800 ते 1000 निघतात आणि प्री परीक्षेला बसणाऱ्या मुलांची संख्या 50 लाख आहे.
किती?
50 लाख. 50 लाखामधून मेन्सला एका जागेला 10 जण बसवायचे. 800 गुणिले 10 किती झाले? 8000. 50 लाखामधून किती जणांना काढायचंय मग?
8,000.
8000 निवडायचे, 49 लाख 200 पोरांना बाहेर काढायचे, बरोबर? मग आपण काय झालं पाहिजे, त्या 800 मध्ये आपण बसलो पाहिजे. अशा दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे. मग 800 मध्ये जर आपल्याला बसायचंय तर मग तुमची परिस्थिती काय, तुम्ही अंबानीच्या घरात राहता किंवा कुठं राहता, काही फरक पडत नाही. तुम्हाला काय येतंय याच्यापेक्षा तुम्ही कसं करता याला जास्त महत्व आहे. आपले जर प्रयत्न प्रामाणिक असतील तर आपण पाहिजे ते करू शकतो. 12th fail बघितलाय, त्याची स्टोरी बघा जरा. तो शेवटच्या अटेम्प्टला झाला IPS. 12वी नापास होता, कॉप्या करून पास झाला. त्याच्यानंतर रिक्षा चालवली, गिरणीवर काम केलं, असं करत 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 शेवटी UPSCच्या शेवटच्या प्रयत्नामध्ये तो IPS झाला. मग सगळेच जण 12th fail सारखे होतात का? नाही. मग आपल्याला काय केलं गेलं पाहिजे? आपली क्षमता ओळखली पाहिजे. आपली क्षमता सगळ्यात महत्वाची. समजा आपल्याला आपण प्रत्येक गोष्ट करू शकतोच, पण काही वेळेला परिस्थिती अशी येते की आपली क्वालिटी असून सुद्धा आपल्याला ती पोस्टिंग भेटत नाही.
बरेच जण असे असतात की खूप हुशार असतात, पण परीक्षेच्या वेळेस काहीतरी अशी चुकी करतात की जेणेकरून 1 मार्क 2 मार्कांनी त्यांचा रिझल्ट जातो. मग तो जो लूप होल आहे किंवा जे आपल्या चुका होत आहेत त्या चुकातून आपण जर सुधरत सुधरत गेलो तर आपण आपलं इच्छित ध्येय साध्य करू शकतो. ठीक आहे, आता जाऊया पुढे. UPSC नंतर आता सैन्य भरती एक सगळ्यात सोपी भरती आहे. सैन्य भरतीमध्ये तुम्ही 10वी पास झाल्यानंतर आता तुमचा निकाल जूनच्या 15 तारखेच्या आतमध्ये येतोच. जवळपास जुलैच्या पहिल्या ऑगस्टमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये इंडियन कोस्ट गार्डची एक भरती येते 10वी पास वरती. आता जे 10वीला असतील त्यांनी लक्षात ठेवा, इंडियन कोस्ट गार्ड म्हणजे काय, नेव्हीची एक सब ब्रँच आहे. नेव्ही ही पाण्याच्या आतमध्ये असते आणि कोस्ट गार्ड हे किनाऱ्यावरती असतं. इंडियन कोस्ट गार्ड मध्ये 10वीच्या लेवलवरती नाविक डीबी नावाची एक भरती निघते दरवर्षी जुलैमध्ये आणि डिसेंबरमध्ये, असे वर्षातून 2 वेळा ते भरती घेतात. आता ही भरती तुमच्यासाठी सगळ्यात चांगली आहे. तुम्ही आता 10वीची परीक्षा झाल्यानंतर 5 महिन्याच्या सुट्ट्या भेटतात. या 5 महिन्याच्या सुट्ट्यामध्ये स्वतः जर थोडीशी रनिंग केली, 1600 मीटर तुम्हाला पळायचं. तिथं पहिल्यांदा पेपर असतो. पेपरला 10वीचं गणित, 10वीचं विज्ञान, इंग्लिशचं ग्रामर आणि जनरल नॉलेज. आता सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब असल्यामुळं जनरल नॉलेज पूर्ण भारताचं विचारलं जातं. मंत्रिमंडळ असेल, त्याच्यानंतर लोकसभेशी संबंधित काही प्रश्न येतात, किंवा भारतामध्ये आता ऑलिम्पिक गेम झाले त्याच्यामध्ये मेडल्स किती मिळाले, कुठल्या खेळाला कुठलं मेडल मिळालं, त्याच्यानंतर इंडियाला गोल्ड कोणी आणलं, पहिलं गोल्ड इतिहासामधलं ऑलिम्पिकचं कोणी मिळवलं, अशा प्रकारचे त्याच्यामध्ये प्रश्न येतात. ही नोकरी सगळ्यात चांगली आहे. जर समजा तुमची इच्छाच आहे की आता मला काय करायचं, पहिल्यांदा नोकरी मिळवायची, घर सेटल करायचं, मग शिक्षण घ्यायचं, तर इंडियन कोस्ट गार्ड तुम्ही जुलैमध्ये परीक्षा दिली, फॉर्म भरला, ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत तुमची सगळी प्रोसेस कंप्लीट होऊन डिसेंबरला ट्रेनिंग चालू होते. जर 5-6 महिने चांगलं केलं तर पुढच्या डिसेंबरमध्ये इथं तुम्ही युनिफॉर्म वरती येऊ शकता. फक्त 6 महिने चांगली तयारी जर केली. ही एक सगळ्यात चांगली भरती आहे. याच्यासाठी उंची 155 सेंटीमीटर मुलांनाच लागते. मुलींना इंडियन कोस्ट गार्ड मध्ये अजून फक्त ऑफिसर लेवल आहे, नाविकसाठी मुलींना सध्या एंट्री नाही. त्याच्यामुळं मुलांची उंची 155 सेंटीमीटर आहे. 1600 मीटरची रनिंग आहे, त्याला टाइम आहे 5 मिनिटं 50 सेकंद. 1600 मीटर पळण्यासाठी 5 मिनिटं 50 सेकंदाचा वेळ दिलेला असतो तिथे. त्याच्यानंतर 10 पुशअप्स मारायचे असतात, 10 सिटअप्स असतात.
त्याच्यानंतर क्वालिफाईंग अशी लॉंग जम्प असते, त्याला लांब उडी असते आणि उंच उडी असते. त्यांच्यामध्ये कसं असतं, 1600 मीटर तुम्ही क्वालिफाय झाला त्यांच्या टायमामध्ये जर आला तर बाकी पुढच्या इव्हेंटला मार्क नाही, ते फक्त तुमच्याकडून करून घेतले जातात. त्याच्यानंतर मेडिकल टेस्ट असते आणि मग सरळ जॉईनिंग दिलेली असते. सगळ्यात शॉर्टकट वाली नोकरी ही आहे. त्याच्यानंतर कोस्टगार्डमध्ये अजून एक पोस्ट असते नाविक जीडी म्हणून. ठीक आहे, हा झाला डीबी, डोमेस्टिक ब्रांच. याच्यामध्ये काम काय असतो, एमटीएस म्हणजे मल्टीटास्किंग स्टाफ असतो. त्याच्यानंतर मेस वेटर आहे, कॉबलर आहेत, अशा भरपूर प्रकारच्या पोस्ट याच्यामध्ये डीबी दहावीच्या लेवलला असतात. कुक असेल, त्याच्यानंतर वॉशरमॅन असतो, स्वीपर बॉय असतो, अशा पोस्ट याच्यामध्ये असतात डीबी मध्ये. जीडी साठी पीसीएम ग्रुप लागतो 12वी सायन्सला, त्याला 60% मार्क लागतात पीसीएम मध्ये. जीडी मध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अशा दोन पोस्ट मिळतात.
PCM मध्ये सांग त्यांना, सांग फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स ते येणार.
पीसीएम म्हणजे काय, 12वी सायन्सला फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स हे तीन विषय घेऊन 12वी पास पाहिजे आणि ह्या तिन्ही विषयामध्ये 60%च्या वरती मार्क पाहिजे, म्हणजे 100 पैकी 60 मार्क प्रत्येक विषयामध्ये पाहिजे, तर तुम्ही कोस्टगार्डच्या जीडी साठी अप्लाय करू शकता.
जीडीचा लॉंग फॉर्म?
जीडीचा लॉंग फॉर्म आहे जनरल ड्युटी. याच्यामध्ये दोन प्रकार असतात, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल. त्याला डिफेन्सच्या भाषेमध्ये एक्स ग्रुप आणि वाय ग्रुप म्हणतात. एक्स ग्रुपमध्ये सगळ्या टेक्निकल पोस्ट असतात. टेक्निकल मध्ये आता मोठ्या मोठ्या शिप आहेत, त्यांचं मेंटेनन्सचं काम शिकवतात, इंटरनल तुमचे डिप्लोमा करून घेतले जातात. आणि नॉन टेक्निकल मध्ये जो ग्राउंड ड्युटी स्टाफ आहे त्याच्यामध्ये मग त्यांना घेतलं जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर इंडियन एअरफोर्स आहे. इंडियन एअरफोर्स मध्ये 10वी आणि 12वी दोन्ही लेवलच्या परीक्षा घेतल्या जातात.
त्याच्यामध्ये मुली आणि मुलं दोन्ही?
हो, इंडियन एअरफोर्स आणि इंडियन नेव्हीला मुलं आणि मुली दोन्ही आहेत, पण मुलींना फक्त टेक्निकल ग्रुप आहे आणि मुलांना टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही आहे.
राष्ट्रगीत होत आहे.